बाबरी मशिदीचा ढाचा पाडणाऱ्यांमध्ये अनेक कारसेवकांचा सहभाग होता. या कारसेवकांचा सत्कार बावीस आणि तेवीस जानेवारीला नाशिकमधील काळाराम मंदिरात करण्यात येणार आहे. कारसेवकांचं आत्ताचं वय पाहता कारसेवकांना नाशिकला येण्यासाठी विचारणा करण्यात येते. आज बैठकीत झालेल्या शंभरहून अधिक कार आलेल्या शंभरहून अधिक कारसेवकांनी नाशिकला येण्याची संमती दर्शवली आहे. या कारसेवकांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी चेतन सामंत यांनी.
एकोणीसशे ब्याण्णवला मुंबईतून जे कारसेवक गेले होते, महाराष्ट्रातून जे कारसेवक गेले होते त्यांना आज शिवसेना भवन इथे बोलवण्यात आलं होतं. या सर्व कारसेवकांना नाशिक इथे येण्यासाठी निमंत्रित करण्यात आलं आहे. आज ही दुपारी दोन वाजता बैठक पार पडली कारसेवकांची आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते सुभाष देसाई यांनी या, या बैठकीचं मार्गदर्शन केलं. आपण आपल्यासोबत ते कारसेवक आहेत त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे. एकोणीसशे ब्याण्णव साली आपण गेला होतात बाबरी मस्जिदीवर, त्यानंतर आजचा हा दिवस, काय आठवणी आहेत नेमक्या?
आठवणी असं आहे की तिथे भिंत पडली आणि हातावर तुटलाय कोणाचा, कोणाचा पाय तुटलाय, तरी पण लोक जय श्रीरामचं नाव घेत होते, असा गर्व वाटत होता. आज असं वाटतंय की एकमेकाची टीका करतायत, तुम्ही तोडली मी तोडली नाही. ही तोडली तर संपूर्ण शिवसैनिकांनी आणि विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी, सर्व हिंदू लोकांनी तोडली, राम भक्तांनी तोडली. एक राम भक्त म्हणून सर्वांनी सांगितलं पाहिजे, राम भक्तोने हे सब का कारसेवकों में इंटरेस्ट घेतलाय असं आहे.
आज तुम्हाला निमंत्रण देण्यात आलं आहे नाशिकचं, नेमका कसा कार्यक्रम आहे हा आणि कारसेवक की एकूण किती कारसेवक असतील या कार्यक्रमाला?
आता शंभरचा आसपास होते, शंभरचा आसपास कार्यकर्ता होते. ते फॉर्म भरून घेतला हां, आणि काही लोक आले ना, आमच्याच बरोबर सात आठ जण नाही आले असं आहे.
तुमच्याकडे काही आठवणी, फोटो वगैरे आहेत का जेव्हा तुम्ही बाबरीला गेला होता तिकडचे फोटो आणि आठवणी काही आहेत का शिवसैनिकांच्या?
हे बघा, हे हां, हे गुम हे आम्ही शाखेवरून निघालो त्याचे फोटो आहे चेंबूरचे. हां, हे ट्रेनमधले फोटो आहे, हे सर्वी नदीचे आहे. हे गुमटावर चढलो आहे बघा, आम्ही तोडतोय. आमचे हात बघा पूर्ण मातीत आहे, असं नाही की फोटो काढायला गेलो होतो. त्याच्यानंतर हे विटा आहेत बघा, विटा बाबर खान लिहिला होता विटावर, त्याचा हे आहे. सरयू नदीची. हे जोशी सर आम्हाला सोडायला आले होते ट्रेनमध्ये बसून फोटो काढला असं आहे.
अजून काही आठवणी आहेत का मातोश्रीवरच्या, किंवा बाळासाहेब ठाकरे यांनी तुम्हाला काही आदेश दिले होते का, किंवा मीनाताई ठाकरे यांनी काही तुम्हाला हे दिलं होतं का?
मीनाताई ठाकरेंनी आम्हाला ओवाळला होता. हां, मासाहेबांनी आमची आम्हाला ओवाळला होता. ओवाळून मीनाताई ठाकरेंनी आम्हाला बोलले होते, चांग जसं जात आहेत बाबरी मस्जिद ढाचा तोडूनच या. हां, पण कोणाला नाही झाला पाहिजे आशीर्वाद दिले होते आणि ब्लँकेट दिलं होतं आम्हाला.
नक्कीच. मात्र आता तुम्हाला जे निमंत्रण दिलं आहे बावीस तारखेचं, जे नाशिकला कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमासाठी, मग तुम्ही कारसेवक म्हणून त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे, तर एकंदरीत किती कारसेवक या कार्यक्रमाला उपस्थित राहतील? तुमच्याबरोबर त्यावेळी किती कारसेवक होते?
आमच्याबरोबर त्या टायमाला आमच्या स्वतः यांच्या ऐंशी नव्वद पोराची आमची टीम होती फक्त चेंबूरची, आणि प्रत्येक ठिकाणीचे असं वेगळे वेगळे कारसेवक होते संपूर्ण. आमच्या चेंबूरचे सत्तर ऐंशी पोरं होते आम्ही.
जेव्हा तुम्ही बाबरीवरून परत आलात, बाबरीचा ढाचा तुम्ही हादरवला होता आणि त्यानंतर मुंबईत आल्यानंतर बाळासाहेब ठाकरे यांची भेट झाली होती का?
हां, मातोश्रीवर आम्ही गेलो होतो. बाळासाहेब ठाकरे आम्हाला आशीर्वाद दिला. आम्ही पाया पडायला गेलो बाळासाहेबांचे. बाळासाहेब बोलले असं वाकू नको, टाईट राहा बोललो. हां, आम्ही बाळासाहेबांच्या तर वाकूनच पाय पडणार ना. बाळासाहेब बोलले आम्हाला असं टाईट राहायचा तुम्ही शिवसैनिकांनी, टाईट राहायचा शिवसैनिकांनी.
व्हिडिओ जर्नलिस्ट नागेशसह चेतन सावंत, pudhari news, Mumbai.